मंडल-कमंडलच्या लढ्यात हरवलेल्या मतांची आघाडी, शरद पवारांची मोठी तयारी, भाजपला धोबीपछाड देण्यासाठी ओबीसी खेळी. राज्यात मराठा आंदोलनाची हलगी वाजली आहे. यापूर्वी दिग्गज नेते शरद पवार यांनी त्यांच्या राजकीय अनुभवाची चुणूक दाखवली आहे. ओबीसी पॉलिटिक्सचा श्रीगणेशा त्यांनी नागपुरातून केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात जाऊन त्यांनी भाजपच्या वोट बँकेतील पहिला खो दिला आणि भाजपची मदार असणाऱ्या ओबीसी समाजाला पुन्हा पुरोगामी विचाराकडे आणण्याची खेळी यशस्वी होते का? नागपूर पुन्हा देशातील परिवर्तनाचे नांदी ठरते का? याचं उत्तर काळाच्या उदरात दडलेली आहेत. पण पवारांनी ओबीसी कार्ड टाकलेलं आहे. त्यात आता इस्पिकचा हुकमी एक्का कोण टाकतो यावर पुढील राजकीय चाल ठरेल. विधानसभा निवडणुकीत पाशवी बहुमताने महायुती सत्तेत दाखल झाली. आता भाजपसह शिंदेसेना आणि दादांच्या राष्ट्रवादीचे लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकडे लागलेलं आहे. ओबीसी मतांची बिदागी पदरात पाडण्यासाठी खरं तर भाजपने अगोदरच डाव टाकला. गोव्यातील ओबीसी संमेलनातून मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी भावनिक साद घातली. दुसरीकडे मराठा ओबीसी एकीची साद जरांगे पाटील घालत आहेत. त्यातच मराठा मतांची बेरीज करत ओबीसी मतांचा गुणाकार करण्याची खेळी शरद पवार यांनी आखली आहे. भाजपाच्या गडात जाऊन त्यांनी पहिली चाल खेळलीसुद्धा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय नागपूरमध्ये आहे, तर मुख्यमंत्रीसुद्धा याच गावचे. आता याच ठिकाणी मंडल यात्रेचा श्री गणेशा करत पवारांनी थेट इशारा दिला आहे.
आपल्या सगळ्यांचे सहकारी राज राजापूरकर यांनी ही मंडळच्या संबंधीची यात्रा सर्व महाराष्ट्रात आयोजित करण्याचा निकाल घेतला. ही यात्रा 36 जिल्ह्यात जाणार आहे. ही यात्रा 358 तालुक्यात जाणार आहे. ही यात्रा 14,877 किलोमीटर प्रवास करणार आहे. आणि म्हणून या 358 तालुक्यामध्ये ही यात्रा पोहोचल्याच्या नंतर या यात्रेचा उद्देश मंडळची आपली भूमिका आणि आज देशाचं राज्य ज्यांच्या हातात आहे त्यांची भूमिका ही सामान्य लोकांना समजून सांगण्याचं काम हे या यात्रेमध्ये करायचं. आणि म्हणून जरी राजापूरकर याचं नेतृत्व करत असतील तरी तुम्हाला सगळ्यांच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये ही यात्रा येण्याच्या आधी या यात्रेचं मोठ्या प्रमाणावर स्वागत करण्याची सगळी जबाबदारी तुम्हाला लोकांच्यावर आहे आणि ते काम तुम्ही करायचं.